आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. नासाने जाहीर केलंय की भारतीय अंतरिक्षवीर शुभांशु शुक्ला आणि एक्झिओम मिशन मधील इतर तीन अंतराळवीर चौदा जुलैपासून पृथ्वीवर परतीच्या प्रवासाला सुरुवात करतील. परतीनंतर काही तासांत त्यांचं लँडिंग प्रशांत महासागरात कॅलिफोर्निया किनाऱ्याजवळ होणार आहे. पंतप्रधान अशा देशांत जातात ज्यांच्या लोकसंख्ये एवढे लोक भारतात जेसीबीच्या भोवती जमतात, अशी पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी पंतप्रधान मोदी यांची खिल्ली उडवली आहे. कुठलंही राजकीय कारण नसताना किंवा कुठलाही फायदा होत नसताना वेगवेगळ्या देशांचे दौरे करून मोदी लहान लहान राष्ट्रांकडून स्वतःचा सन्मान करून घेत असल्याचा आरोप त्यांनी मोदींवर केलाय. ब्राझीलचे अध्यक्ष लुला दा सिल्वा यांनी सांगितले, जर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचे पूर्वसुरी जयस बल्सोनारो यांच्या विरुद्धच्या फौजदारी खटल्याच्या तुलनेत आयात कर पन्नास टक्केंना वाढवण्याच्या वचनाचं पालन केलं तर ते अमेरिकेवर प्रत्युत्तरात्मक शुल्क लादतील. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी सर्व ब्राझिलियन आयातीवर शुल्क लादण्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे राष्ट्राध्यक्ष लुला दा सिल्वा यांच्याशी राजनैतिक वाद सुरू झालाय. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागानं इराणी अमेरिकन नागरिकांना सतर्क करण्यासाठी एक नवीन उपक्रम सुरू केलाय, ज्यामध्ये इराणी अमेरिकन नागरिकांना लक्ष केंद्रित करून इराणी वंशाच्या लोकांना इराणला जाण्यापासून रोखण्याचा इशारा दिलाय. ही घोषणा परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्या टॅमी ब्रूस यांनी केली आहे. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी लेफ्टनंट जनरल शक्ती गुरुंग यांचं ब्रेकिंग the glass ceiling हे पुस्तक सादर करण्यात आलं असून ही प्रेरणादायी कहाणी भारतीय लष्करातील वरिष्ठ पदावर पोहोचलेल्या पहिल्या गोरखा अधिकाऱ्याच्या प्रवासाचं दर्शन घडवते. देशातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक भारतीय स्टेट बँक संस्थात्मक गुंतवणूकदारांना पंचवीस हजार कोटींच्या शेअर्सची विक्री करण्याच्या तयारीत आहे. संस्थात्मक गुंतवणूकदारांना शेअर विक्री करण्याचा देशातील सर्वात मोठा व्यवहार ठरू शकतो, असं काही जाणकारांनी सांगितलंय. श्रावण महिन्यातील वार्षिक कवड यात्रा आजपासून सुरू झाली असून कवड यात्रेदरम्यान मोठ्या संख्येनं लोक उत्तराखंडमधील हरिद्वार, गौमुख आणि गंगोत्री सारख्या तीर्थस्थळांवर गंगा नदीचे पवित्र पाणी आणण्यासाठी जातात.
इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आणि बिट्स पिलानी यांनी सरकार, सार्वजनिक क्षेत्र आणि उद्योगातील व्यावसायिकांसाठी सायबर सुरक्षेमध्ये व्यावसायिक विकास कार्यक्रम सुरू करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. मंत्रालयाने उपक्रमाला देशाच्या सायबर संरक्षण क्षमता अधिक मजबूत करण्यासाठी आणि कुशल सायबर सुरक्षा कार्यबल तयार करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हटलंय. हा कार्यक्रम एकोणीस जुलै रोजी सुरू होऊन व्यावसायिकांसाठी खुला होईल. मायक्रोसॉफ्टची नवीन A I system biomolecular emulator one प्रथिनांच्या हालचाली डिकोड करण्यास आणि औषधांचा जलद शोध घेण्यास मदत करेल. बायो इमू वन हे एक डीप लर्निंग मॉडेल आहे जे एका ग्राफिक प्रोसेसिंग युनिटवर प्रति तास हजारो प्रथिने संरचना निर्माण करू शकते. अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांनी आज पी एम ई ड्राईव्ह योजनेअंतर्गत इलेक्ट्रिक ट्रकला प्रोत्साहन देण्यासाठी एक योजना सुरू केली आहे. देशाला स्वच्छ आणि शाश्वत माल वाहतुकीकडे वळवण्यासाठी सरकारनं इलेक्ट्रिक ट्रकसाठी पाठिंबा देण्याची ही पहिलीच वेळ आहे. या योजनेचे उद्दिष्ट सुमारे पाच हजार सहाशे ई ट्रक तैनात करण्यास मदत करणे, स्वदेशी उत्पादनाला प्रोत्साहन देणे आणि लॉजिस्टिक्स खर्च आणि कार्बन फूटप्रिंट कमी करणे आहे. नवी दिल्ली येथे C I I I T C शाश्वतता पुरस्कार समारंभाला संबोधित करताना उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलंय की भारत एक विश्वासार्ह अर्थव्यवस्था, जागतिक मूल्य साखळीतील एक विश्वासार्ह भागीदार आणि अस्थिर जगात एक स्थिर लंगर बनण्याच्या योग्य मार्गावर आहे. युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस म्हणजेच युपीआयचा मोठ्या प्रमाणात अवलंब केल्यामुळे भारत जगातील इतर देशांपेक्षा जलद पेमेंट करणारा देश ठरलाय. यावर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या नोंदीत भर देण्यात आलाय. कॉमेडियन कपिल शर्माच्या कॅफेवर गोळीबार झालाय. काही दिवसांपूर्वीच कपिल शर्मानं कॅनडामध्ये त्यांच्या कॅफेचं उद्घाटन केलं होतं. कपिलनं आपली पत्नी गिन्नी चथरस सोबत मिळून कॅनडामध्ये एक भव्य रेस्टॉरंटही सुरू केलंय. तसेच दोघांनी ब्रिटिश कोलंबिया प्रांतातील सरे शहरात कॅम्स कॅफे सुरू केलं होतं. या कॅफेचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. या गोळीबारात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. क्रीडामंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी नागरिकांसाठी तेरा जुलै रोजी होणाऱ्या एकतीसाव्या सायकलिंग मोहिमेपूर्वी Fit India Sundays on Cycle चळवळीचा वेग पूर्ण ताकदीनं कायम ठेवण्याचं आवाहन केलंय. युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलंय की एकतीसावी सायकलिंग मोहीम देशभरातील सहा हजारांहून अधिक ठिकाणी होणार आहे आणि त्यात पन्नास हजारहून अधिक लोक सहभागी होतील असा अंदाज आहे. जॉर्जियातील बातुमी इथं सुरू असलेल्या फिडे महिला विश्वचषक शतरंज दोन हजार पंचवीस मध्ये भारतानं उत्तम कामगिरी करून grand master Koneru Humpy, Dronavalli Harika, R Vaishali आणि दिव्या देशमुख यांनी तिसऱ्या फेरीत मजल मारत अंतिम बत्तीस मध्ये स्थान मिळवलंय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.